नमस्कार मैत्रिणींनो, मी आज सोयाबीनची भाजी करणार आहे. त्यासाठी मी अर्धा तास सोयाबीन भिजत ठेवले होते आणि नंतरला कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि नंतर दोन तीन वेळा चांगले स्वच्छ धुवून काढले आहेत आणि चांगलं पिळून काढलं आहे, त्यामध्ये पाणी नाही आहे. आता यासाठी आपल्याला साहित्य जे लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. फोडणीसाठी जिरं, राई, हिंग, लसूण पेस्ट, टोमॅटो दोन बारीक चिरलेले, कांदे दोन बारीक चिरलेले, काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी, हिंग, तेल, कसुरी मेथी, हळद, तिखट मसाला, मालवणी मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ. इथे या वाटीत आहे मटन मसाला, गरम मसाला, आमचूर पावडर आणि धना पावडर. आता आपण कढई गरम करत ठेवणार आहोत. कढई चांगली तापलेली आहे. मी त्यामध्ये तेल घातले आहे, पाच चमचे, छोटे चमचे आहेत, आणि थोडंसं ढवळून घेतलेलं आहे कारण की तेल सगळीकडे व्यवस्थित प-, लागेल. आता त्यामध्ये आपण जिरं, राई दोन्ही पण चांगले तडतडले की त्यामध्ये आपण हिंग टाकायचं आहे. राई फुटते. आता आपण यामध्ये कांदा टाकणार आहोत. यामध्ये मी तीन मोठे कांदे कापून घेतले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण पारदर्शक झाला पाहिजे. थोडंसं तेल जास्त लागेल यासाठी, कारण कांदा भरपूर आहे. कांदा थोडा पारदर्शक झाला आहे आणि त्यामुळे थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते सुटेल आणि तो लवकर चांगला पोळून निघेल.
तुम्ही बघत आहात कांदा चांगला तोळला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही दोन चमचे दोन चमचे टाकणार आहोत. आलं लसूण पेस्ट मी घरीच बनवते, त्याने टेस्ट खूप चांगली येते. आलं लसूण पेस्ट पण आपल्याला दोन तीन मिनटं या कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांचा कच्चा वास आणि कच्चापणा निघून जाईल. आलं लसूण पेस्ट दोन तीन मिनटं परतून झालेली आहे. आता ह्यामध्ये या स्टेजला आपण टोमॅटो मी जे दोन कापून घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकते आणि तेही चांगले सॉफ्ट होईपर्यंत चांगले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवायचे आहे. आपल्याला एक प्रकारची पेस्टच बनवायची आहे यांची, पण तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतत राहायचं आहे. पाहू शकते इथे टोमॅटो थोडेसे नरम झाले आहेत, अजून मी परतवतेच आहे त्यांना. जोपर्यंत पूर्णतः सॉफ्ट होत नाहीये तोपर्यंत परतत राहायचं आहे. ही भाजी एकदा तुम्ही घरी करून पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. दहा पंधरा मिनटं आपल्याला हे मिश्रण ढवळू ढवळायचं आहे. आता हळूहळू तेल सुटायला लागलं आहे आणि ह्या स्टेजला आपण आपले मसाले टाकणार आहोत. यामध्ये आहे गरम मसाला, मटन मसाला, आमचूर पावडर, जिरा पावडर, जे मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर तिखट पावडर दोन चमचे घेतलेले आहेत, हळद अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, मालवणी मसाला अर्धा चमचा. यांना चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. मिक्स करताना आपल्याला आच बारीक ठेवायची आहे.
जेणेकरून मसाले करपणार नाहीत. त्यामध्ये कलरसाठी आपण काश्मीरी मिरची टाकणार आहोत, एक छोटा चमचा. या मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढा आपण मसाला परतू तेवढा आपल्याला टेस्ट खूप चांगली येईल, आपल्याला टेस्ट खूप चांगली वाटेल. इथे फक्त जेवढा टाईम तुम्ही परतून घेण्यामध्ये घालवाल तेवढा टाईम तुमची टेस्ट वाढेल, जेवणाची टेस्ट वाढेल. वीस पंचवीस मिनटं हा मसाला तयार करण्यात होतो, पण जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्णतः हा मसाला परतून घ्यायचा आहे. यामध्ये थंड पाणी टाकायचं नाहीये, गरमच पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता बाजूने हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकू. आता यात आपण गरम पाणी टाकणार आहोत. मी दोन पेले पाणी गरम करत ठेवलेलं आणि तेच मी इथे टाकणार आहे. गरम पाणी टाकल्याने आपल्या मसाल्याची जी करा आहे ती वरपर्यंत येते आणि छान दिसतो, कलर खूप उठून दिसतो. तुम्ही पाहू शकाल करा आलेली आहे तेलाची. फ्लेम मी मोठी करते आता. यामध्ये आता तुम्ही मीठ पाहू शकता, जर मीठ लागत असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मीठ खूप अळणी आहे. यामध्ये मी एक चमचा मीठ टाकते कारण खूपच अळणी आहे. तुम्ही ही चवीनुसार मीठ टाकू शकता.
यामध्ये छान उकळ आली की आपण त्यामध्ये सोयाबीन टाकायचे आहे. शक्यतो आपण कोणतीही भाजी केली तर त्यामध्ये पाणी टाकायचं असेल तर गरम पाणीच टाका, त्यामुळे त्यांची चव आणि मसाल्यांची चव टिकून राहते. मी अजून एक पेला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण स्वच्छ धुवून ठेवलेले सोयाबीन टाकणार आहोत. चांगला परतवणार आहोत. पाणी यासाठी ठेवायचं आहे की सोयाबीन ऑलरेडी आपण पाणी काढून टाकलेलं आहे आणि टाकल्यावर आपण भाजीमध्ये टाकल्यावरती त्या रश्श्यात टाकल्यावरती ते पाणी सोक करून घेतील आणि मग पाणी राहणार नाही त्याच्यात. आपल्याला परत अजून शिजवायचं आहे त्या मसाल्यामध्ये सोयाबीनला, त्यामुळे पाणी लागणारच आहे. आपण यात पाणी टाकून ते चांगलं शिजवून घेणार आहोत. यामध्ये खोबऱ्याचं वाटण मी टाकलं नाही आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि हे मसाला यावरच भाजी केलेली आहे. आमच्या घरातल्यांना सगळ्यांना सोयाबीनची अशी भाजी खूप आवडते, त्यामुळे आठवड्यातून दोनदा तरी आमच्या घरामध्ये ही होतेच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण यामध्ये झाकण ठेवणार आहोत आता आणि चांगली शिजेपर्यंत आपण ती गॅसवर ठेवणार आहोत मो-, मोठ्या फ्लेममध्ये. भाजी आता झालेली आहे, चांगली शिजलेली आहे, सोयाबीन चांगले शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे, गरम करून थोडी म-, मॅश करून टाकायची आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर आणि टाकून चांगले व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे. आणि भाकरीबरोबर, चपातीबरोबर आपण ही भाजी खाऊ शकतो. आमच्या घरामध्ये आठवड्यातून दोनदा तरी ही भाजी होतेच. सगळ्यांना सोयाबीनची भाजी खूप आवडते. तुम्हीही आपल्या घरी करून पहा. आवडल्यास तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.